नाशिकमध्ये डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात विविध पक्षांच्या वतीनं साजरी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय पाटील माळोदे, सिन्नर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती नाशिक लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे, जिल्हा अध्यक्षा सौ संगीताताई पाटील, शहर अध्यक्ष सौ दामलेताई, जयंत आहेर, राहुलजी दिवे, वसंतरावजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे हजारो कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी नाशिक शहराध्यक्ष गजानन नाना शेलार यांनी अधिक माहिती दिली.
यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नाशिक शहर जिल्हा शरद पवार गट यांच्या वतीनं आणि नाशिक तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहे. मुळामध्ये अण्णाभाऊंचा इतिहास हा फार मोठा आहे. या ठिकाणी अण्णाभाऊंनी सातत्यानं दीनदलितांसाठी काम केलेलं आहे आणि त्यांचे प्रश्न सुटावा यासाठी सतत प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नातून अण्णाभाऊंची उंची जी वाढलेली आहे, पार रशियापर्यंत जाऊन अण्णाभाऊंनी आपलं जे काम आहे ते काम सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे प्रकर्षाने लोकांच्या लक्षात आणून दिले आणि त्यामुळे मी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या कामाला मनपूर्वक अभिवादन करतो आणि या जयंतीनिमित्त सर्व दलित पदलित नागरिक या देशातील या शहरातील यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.